वाव, कोणाला कळणार सुद्धा नाही की ही सेकंड कॉपी आहे. नाईस. हे बघा, इकडच्या बॅगचं कलेक्शन खूप सुंदर आहे आणि तुम्हाला बार्गनिंग स्किल तुमची चांगली पाहिजे, तुम्हाला सगळं छान मिळणार. तर आपण बघू शकतो की हे किती सुंदर सुंदर नेकलेस आहेत. हे बघा, मला हा खूप नेकलेस आवडला, चोकर आहे. 300 रुपयाला तुम्हाला अजून काय मिळणार आहे? डबल बेड पिलो कवर के साथ, किती छान आहे म्हणून. आणि हे कपडा छान आहे, याचा कलर न जाणार आहे. ही ओढणी बघा किती सुंदर आहे. कोणत्याही ड्रेसवर, प्लेन ड्रेसवर तुम्ही घेऊ शकता. नॉनस्टिकची जर वगैरे भांडी हवी असतील, कुकर वगैरे हवे असतील चांगल्या क्वालिटीचे, तर ते मिळणार आहे तुम्हाला. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी तुम्हाला असे भरपूर shopping चे हिडन स्पॉट दाखवत असते ना, ज्यामुळे तुम्हाला खूप फायदा होतो आणि तुम्ही मला नेहमी कमेंटच्या माध्यमातून प्रेम दाखवत असतात. पण आज मी तुम्हाला एक असं मार्केट दाखवणार आहे जे फक्त आठवड्यातून एकदाच भरतं, ते पण मंगळवारी, आणि ते भरतं अंधेरी वेस्टला. Millat Nagar मार्केट असं या स्पॉटचं नाव आहे आणि आज मी तिकडेच जाणार आहे, जिथे तुम्हाला ना स्वस्त मस्त रेंजमध्ये कपडे, भांडी, ज्वेलरी, पुन्हा आहे ना तुम्हाला सगळ्यात जास्त तिकडची खासियत म्हणजे कपडा मिळतो तिकडे, जेणेकरून तुम्ही त्याचं वन पीस शिवू शकतात, गाऊन शिवू शकतात, तुम्हाला हवं ते तुम्ही त्या कपड्यापासून बनवू शकता. असे कपडे तुम्हाला तिथे मिळतात. सो पण ते सगळं एक्सप्लोअर करूयात. पण मी तुम्हाला इकडे पोहोचण्यासाठीचा Address सांगते. तर तुम्हाला मिल्लत नगर मार्केटला पोहोचायचं असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला अंधेरी वेस्टला यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मिल्लत नगरला यायचं आहे. मिल्लत नगरचं मार्केट म्हणून तुम्ही मॅपवर जरी टाकलं तरी तुम्हाला इझिली मिळेल. पण फेरी लँड असं स्कूल आहे, त्याच्या अगदी माझ्या राईट हँड साईडला, म्हणजे मी मागे जसं वळते ना, मग माझ्या राईट हँड साईडला पहिलं फेरी लँड नावाचं स्कूल आहे आणि त्याच्या अगदी बाजूला मिल्लत नगरचं ग्राउंड आहे. आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला म्हणजे त्याच्या अगदी अपोजिट साईडला जर तुम्हाला लोकेशन हवं असेल तर NG इकलट नावाची बिल्डिंग आहे. त्याच्या बाजूला तुम्हाला दिसणार आहे तो म्हणजे the black dahlia असं नावाचं एक सलॉन आहे आणि ते खूप प्रसिद्ध आहे. त्याच्या बाजूला NG इकलट नावाची बिल्डिंग आहे आणि अगदी अपोजिट साईडला हे मार्केट आहे. आणि आता मी तिकडेच जाणार आहे रोड क्रॉस करून, तर आपण जाऊयात त्या साईडला आणि आपण मार्केट बघूयात या. तर माझ्या राईट हँड साईडला फेरी लँड स्कूल आहे आणि अगदी आता इथून मार्केट सुरू झालेलं आहे. सो इथूनच मी मार्केटला सुरुवात करते. आणि आपण इथे बघितलं ना तर तुम्हाला अशा छान छान प्लेट्स आहेत. काका, ही किती रुपयाला आहे? ये 200ला एक आहे.
हे 200ला एक आहे.
आणि कोणतं आहे हे?
सिरामिक आहे.
सिरामिक्सच्या प्लेट्स आहेत, खूप सुंदर आहेत. आणि पूर्ण सेट कितीला मिळेल मला?
ते
6चा. हा,
What you want यार.
ओके. आणि ती बरणी दाखवा जरा. हा, मागची प्लीज. किती रुपये आहे? ओके. आणि वाव, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. 250 रुपयाला तुम्हाला असे छान छान बरण्या वगैरे मिळणार आहेत. आणि छान असे तुम्हाला ग्लासेस वगैरे पण हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत. काय प्राइस आहे याची?
200 रुपये.
6 200ला. ओके. आणि हे कप कितीला आहेत? वाव, क्वालिटी पण खूप छान आहे. 200ला. वाव, छान आहे. एक ते भांडं दाखवता का मला मागचं? हा, गॅसवर वापरू शकतो ना? कितीला आहे हे?
हे तुला येणार दोन पीस 950 रुपये.
एक पूर्ण 900, दोन दोन्ही हे आणि हे,
नाही नाही, हे दोन.
आणि एक हवं असेल तर 450 रुपयाला एक.
450.
वाव.
This one.
तर आता आपण भांडी बघितलेली, आपण पुढे जाऊया. आता मेन मार्केटमध्ये जाऊया. हे बघा, माझ्या लेफ्ट हँड साईडला तुम्ही बघताय ना, तर तिथे सुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये कपडे खूप मिळतात. कपड्यांचे खूप दुकान तिथे सुद्धा आहेत आतमध्ये. आणि इथून सरळ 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 जायचं. या, हे बघा, सोफा कव्हर सुद्धा खूप सुंदर सुंदर आहेत. काय प्राइस आहे सोफा कव्हरची?
1200 रुपये का 10 पीस, 1200 का 10 पीस, ये 1400 रुपये का 10 पीस.
हा, कुछ कम वगैरे होगा?
100 रुपीज़ कम हो जाएगा.
100 रुपीज. बापरे, केवढे कमी केल्या, पण खूप छान आहे. आपण बघितलं तर आपण पुढे जाऊया. Side please. खूप गर्दी असते इकडे ह्या मार्केटमध्ये, खूप जास्त, कारण आठवड्यातून एकदाच भरतो. ते पडदे वगैरे पण हवे असतील ना तर चांगल्या क्वालिटीचे पडदे मिळतात. काय पडद्यांची प्राइस आहे?
180 रुपये, 180.
किती? काय दाखवता का ओपन करून एक का? ओके, नाईस यार. कपडा पण खूप जाडजूड आहे. ओके, खूप जाड कपडा आहे. किती रुपये? 150.
ये कपड़ा 900 रुपये जोड़ी है.
ही ह्याची? ओके, सो 900 रुपये जोडी आहे. आणि इथे तुम्हाला मार्केट खूप आतमध्ये खूप गर्दी आहे, आपण तिथे जायला नको कारण खूप जास्त गर्दी आहे तिथे आतमध्ये. आपण बाहेर पण बघणार आहोत इथे. सो हे कितीला आहे?
300.
काय दुपट्टा आहे?
दुपट्टा दुपट्टा है.
हे पण सगळे दुपट्टे आहेत. किती रुपये सगळे दुपट्टे सांगा जरा.
200, 400, 500. देखिए, हैंडवर्क का दुपट्टा है, 500 का.
आणि हे साडी आहे का?
साड़ी. साड़ी.
हे वाव, किती सुंदर दुपट्टा.
हैंडवर्क का दुपट्टा, पूरा टोटल हैंडवर्क का हुआ.
ओके, आणि ते काय आहे?
इसमें लहंगा चाहिए आपको, लहंगा भी मिल जाएगा पूरा सेट.
वो लहंगा का कपड़ा है क्या? दिखा सकते हो क्या?
लहंगा.
ये कपड़ा कितने का है? वाव, 200 रुपये मीटर.
ये आपको आ जाएगा 200 रुपये मीटर.
ओके, आणि तो दाखवा ना एक सिल्वर कलरचा.
सिल्वर वाला उठाओ.
तुम्हाला इथे खूप सुंदर सुंदर कपडे मिळणार आहेत मंडळी. आणि इकडची खासियतच ती आहे. बघा, हा कपडा तुम्ही इथून घेऊ शकता आणि तुम्ही ह्याची साडी पण शिवू शकता, बरोबर?
साड़ी, ड्रेस.
साडी, ड्रेस सुद्धा. आणि याचा घागरा वगैरे किती सुंदर वाटेल. आ हा हा. आणि एक ती साडी बघूया आपण, मला खूप आवडली आहे ती साडी. ती नाही, ती गोल्डन कलरची बघू.
कांजीवरम सिल्क है.
कांजीवरम सिल्क ही बघा किती सुंदर आहे. आहे गोल्डन, पण ती प्रॉपर नेसली आणि त्याच्यावर ज्वेलरी घातली ना, खूप सुंदर दिसणार. काय प्राइस आहे याची?
आपको 850 का है.
आणि पटोला पण आहेत का तुमच्याकडे? कितीला ही?
950.
950. बाहेर खूप महाग मिळतात पटोला आणि इथे तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे. पुढे जाऊया. तुम्हाला ना एक छान असं बॅगचं दुकान दाखवते मी, ज्यांच्याकडे ना छोट्या छोट्या बॅग्स, मोठ्या मोठ्या बॅग्स खूप सुंदर आहेत. आपण जाऊया आतमध्ये. हे बघा, मला खूप आवडला होता. आणि भैया वो बॅग दिखा दो ना मुझे, गोल्डन कलर का, सिल्वर कलर का. त्यांच्याकडच्या बॅग खूप सुंदर आहेत. वाव, मला खूप आवडली होती बॅग. आणि हे तर लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे. आणि ही तुम्हाला बॅग किती आहे प्राइस याची?
ये 2000 का लेस
कितीला मिळणार मला?
हे बघा किती सुंदर सुंदर बॅग्स आहेत. सो तुम्हाला अशा ब्रँडेड बॅग्स हव्या असतील ना स्वस्त मस्त रेंजमध्ये तर त्या सुद्धा आहेत आणि तुम्हाला इथे खूप चीप रेटमध्ये मिळतात. मला सांगा, ही मला दाखवा मायकल कोर्सची कितीची ही?
ये 1800 रुपये।
वाव, कोणाला कळणार सुद्धा नाही की ही सेकंड कॉपी आहे. नाईस. हे बघा इकडच्या बॅगचं कलेक्शन खूप सुंदर आहे आणि तुम्हाला बार्गनिंग स्किल तुमची चांगली पाहिजे, तुम्हाला सगळं छान मिळणार. लखनवी कुर्तीज खूप सुंदर सुंदर आहेत इथे, खूप छान छान लखनवी कुर्तीज आहेत. इकडे पण मला ना हे वन पीस वगैरे खूप आवडलेले आहेत. हे वन पीस बघा किती सुंदर सुंदर आहेत. हे वन पीसेसचं खूप छान कलेक्शन आहे. तुम्हाला वन पीसेस पण हवे असतील ना ते छान जे ऑनलाईन मिळतात तर ते सुद्धा तुम्हाला इथे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळून जातात. मला खरंच खूप आवडलेले कलेक्शन. हा वन पीस पण किती छान आहे पण बघू शकतो. तर तुम्हाला इथे वन पीस टॉप आणि याचबरोबर रेडीमेड ड्रेस खूप छान छान प्रकारचे मिळतात. आता असली मार्केट सुरू होतं, इथून आतमध्ये सरळ गेलात ना डायरेक्ट सुद्धा तुम्ही तिथून येऊ शकतात, पण मला इकडचं थोडेसे 2-3 दुकान आवडले होते म्हणून तुम्हाला दाखवायचे होते. तुम्ही इथून सरळ आलात ना, हे बघा इथून जायचं सरळ सरळ सरळ, खूप गर्दी असते, तुम्हाला गर्दीत पेशन्स हवे तुमच्याकडे. जसं मी मगाशी म्हणाले तसे इथे काचेची भांडी पण खूप सुंदर मिळतात. तो येल्लो कलरचा ड्रेस दाखवा ना दीदी, एक्सक्यूज मी, मला येल्लो कलरचा ड्रेस दाखवा ना. तुम्हाला जर असे ड्रेस हवे असेल ना रेडीमेड तर ते सुद्धा खूप सुंदर मिळतात. असं बघा ड्रेस किती छान आहे. अनारकलीमध्ये जर तुम्हाला असे काही रेडी टू वेअर ड्रेस हवे असतील ना तर ते सुद्धा आहेत. कितीला आहे हा येल्लो? कितीला आहे?
2000।
2000ला तुम्हाला हा रेडीमेड ड्रेस मिळणार आहे.
सब बुटीक डिजाइनर कपड़े।
ओके, तर आपण पुढे जाऊया. हे बघा तुम्हाला बॅग्सची खूप व्हरायटी मिळणार आहे इथे. जिम बॅग हव्या असतील किंवा अशा बॅकपॅक हव्या असतील तर त्या सगळ्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. याचबरोबर खाऊचे स्टॉल सुद्धा इथे आहेत. असं वाटतं एखाद्या एक्झिबिशन मध्ये आल्यासारखं. तर आपण पुढे जाऊया आणि तुम्हाला आपण बघू शकतो इथे सुद्धा खूप छान असे लहान मुलांच्या गोष्टी आहेत आणि मस्त अशा वॉटर बॅग, याचबरोबर तुम्हाला टॉईज जर काय हवे असतील ना क्लासी तर ते सुद्धा मिळतात. काय प्राइस आहे याची?
150.
150 रुपये. ओके, आणि हे काय आहे?
हे 60 रुपये.
काय आहे?
Diary diary.
ओ वाव, किती क्यूट आहे, आपण बघू शकतो. सगळ्या क्यूट क्यूट गोष्टी आहेत. चला आता आपण आहे ना इकडे बघू शकतो की इथे खूप सुंदर सुंदर असे ना खाली आपल्याला अंथरायला जे कार्पेट लागतात ते सुद्धा कार्पेट इथे आहेत आणि खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत. मुलांसाठी सुद्धा खूप सारे ऑप्शन आहेत. असे वॉलेट्स, बॅग्स वगैरे हवे असतील तर ते सुद्धा मिळतात. हे बघा इथे 100 रुपयाला कुर्ती आहेत मुलांचे. तर आपण पुढे जाऊया. इथे तुम्हाला ज्वेलरीचे खूप वेगवेगळे ऑप्शन मिळणार आहेत. कितीला ज्वेलरी आहे?
कौन सा मैडम? सब अलग अलग है.
कितीला आहे हा?
200-200 रुपये का है.
200-200 रुपये. वाव, हे बघा 200-200 रुपयाला तुम्हाला इथे ज्वेलरी मिळणार. हा हा हा, हे घ्या. सो वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी, इयरिंग्स तुम्हाला इथे खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये 200-200 रुपयात, 100-100 रुपयात मिळतात.
आणि इथे तर खूप प्रसिद्ध मार्केट आहे ते म्हणजे हे बघा, ह्या इथे आपण बघू शकतो यांच्याकडे ना कपडा खूप मिळतो, कपड्यासाठी प्रसिद्ध आहे हे मार्केट. आणि इथे ना कपडे खूप मिळतात. जो हवा कपडा त्याचा तुम्ही काही शिवू शकत असाल, तुमच्या डोक्यात काही आयडियाज असतील तर तुम्हाला इकडनं कपडे घेता येतात. यासाठीच हे मार्केट फॅब्रिकसाठी प्रसिद्ध आहे. आणि हे बघा त्यांच्या, एक्सक्यूज मी, हे कितीला आहे कपडा? 250 रुपयाला हा कपडा आहे. आपण बघू शकतो किती सुंदर आहे. आहा, असे सगळे कपडे स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. लोक कपड्यांसाठी इकडे येतात, कपडे घेण्यासाठी. तर आता हे 800 रुपयाला तुम्ही लहान मुलांचे फ्रॉक बघू शकतात, किती छान आहेत. तो एक दाखवता का मला तो रेड कलरचा? हा,
ये सही है, 2500।
तर तुम्हाला 800-800 रुपयाला इथे छोट्या मुलांचे फ्रॉक सुद्धा मिळतात.
सैंपल में लाया हूँ आपका खाली थोड़ा सा भी।
प्रिन्सेस स्टाईल जर तुम्हाला छान असे फ्रॉक्स हवे असतील तर तुम्हाला असे छान छान फ्रॉक्स मिळतात. हे बघा,
ये साड़ी है आप।
वाव किती सुंदर आहे. हे बघा किती छान फ्रॉक्स आहेत. तर आता आपण बघितलं ना की फॅब्रिकसाठी तुम्हाला इथे खूप सारं मोठं मार्केट आहे. इथून तुम्ही बघू शकता की केवढं मोठं फॅब्रिकचंच फक्त मार्केट आहे आणि तुम्हाला अगदी 100 रुपयापासून 200 रुपयांपासून असं फॅब्रिक्स मिळतात. तुम्हाला हवं ते फॅब्रिक इथे मिळतं. घागऱ्यासाठीचं, साडीसाठीचं, ड्रेससाठीचं, ब्लाऊजसाठीचं जे जे फॅब्रिक हवं असेल ना ते सगळं तुम्हाला मिळतं. याचे तुम्ही कपडे छान शिवू शकता, स्वतः डिझाईन करू शकता. त्यासाठी खूप सुंदर असं तुम्हाला हे मार्केट मिळतं. Millat Nagar मार्केट आहे जे फक्त मंगळवारी भरतं. इथे तुम्हाला सगळे फॅब्रिक मिळतात. हे बघा खूप वेगवेगळे फॅब्रिक्स आहेत. प्लेन मध्ये काही हवं असेल फॅब्रिक मध्ये तर तुम्हाला इथे प्लेन फॅब्रिक मध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे. असे प्लेन फॅब्रिक सुद्धा तुम्हाला इथे मिळतात. आणि जर तुम्हाला हेवी हवं असेल तर हेवी सुद्धा मिळतं. आपण पुढे पण जाऊया. खूप मोठं मार्केट आहे, आपल्याला अजून खूप मार्केट फिरायचं आहे. हे झालं फॅब्रिक मार्केट, जे मी आता तुम्हाला दाखवते ते फॅब्रिक मार्केट होतं. आपण पुढे जाऊया. एक दुकान आहे जिथे मला खूप गोष्टी आवडलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे तुम्हाला असे लाकडी ट्रे वगैरे सुद्धा मिळणार आहेत. काय प्राइस आहे याची?
200 200.
200 रुपये. आणि हा 100 रुपये.
हा 100.
जर तुम्हाला असं काही लाकडी बॉक्स, अजून काय आहे तुमच्याकडे?
हे बघा नाही, ट्रे आहे.
हे बघा ट्रे सुद्धा आहेत लाकडी. कितीला आहे हा?
100ला आहे पण.
100 रुपये. छान आहे ना हा ट्रे, मला खूप आवडलाय. 100 रुपयाला. याचबरोबर तुम्हाला असं काही काचेची भांडी वगैरे हवी असतील, ओके, असं तो सिलिंगची लाईट वगैरे हवी असेल ना तर ते सुद्धा आहे.
हे लाईट पण आहे ताई.
असं खूप काय काय मिळतं इथे, भरपूर छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा मिळतात. अजून बऱ्याच गोष्टी आहेत. आणि याचबरोबर लेस हव्या असतील ना ड्रेसवर लावायच्या तर ह्या बघा अशा लेसेस सुद्धा आहेत छान छान मण्यांच्या वगैरे. आणि हे बघा खूप सुंदर सुंदर लेसेस तुम्हाला इथे मिळतात. याचबरोबर इथे आपण बघितलं तर घरात घर उपयोगी तुम्हाला अशी पायपुसणी वगैरे जर हव्या असेल ना तर त्या सुद्धा मिळतात. इथे मला ना ह्यांच्याकडची ज्वेलरी खूप आवडली आहे. काय प्राइस आहे ज्वेलरीची?
ये सब कोई भी लीजिए 1500 रुपये में है।
कोणता पण नेकलेस 1500.
नहीं नहीं, मेरे पास 100 से स्टार्ट है। ये 100 के हैं।
काय 100ला आहे तुमच्याकडे?
100 में ये इयरिंग्स वगैरह आएंगे।
दिखाते एक भैया.
ये 100 के हैं।
हे बघा 100-100 रुपयाला तुम्हाला डायमंडचे खूप सुंदर असे डायमंडचे 100-100
ले लो ये ब्लू वाला सेट ले लो, इसकी बदली में वो दे दो. नहीं,
नहीं देना ही
रुपयाला,
और ये ना देखो, ये आया नहीं तो मैं वापस आऊंगी, बाद में चेंज कराऊंगी.
पड़ेगा बहन, नहीं क्या वो कर लूंगा, मगर जो मेरा है रेट है वो लूंगा, क्योंकि मैं आपसे ऐसा तो नहीं मांग रहा हूँ कि
100 रुपयाला. वाव.
ये ले,
मेरे को एक्स्ट्रा दे दो, चेंज करना। जो आपसे पैसा लिया उसके ऊपर जो मेरा बन रहा है वो मांग रहा हूँ।
आणि ह्या बँगल्स सुद्धा आहेत. या कितीला आहेत?
बहन ये 300 का, इसमें कोई भी
इसके अंदर डाल दो.
ही कोणती पण 300 रुपयाला बँगल्स.
पीस लीजिए। ये सब 300 का एडी का माल है।
हे बघा
देखिए
300 रुपयाला. हे कितीला म्हणालात?
300।
300 रुपये. कोणती पण बांगडी घ्या 300 रुपये.
एक मिनट बहन, इनको दे।
तर आपण बघू शकतो की हे किती सुंदर सुंदर नेकलेस आहेत. हे बघा, मला हा खूप नेकलेस आवडला, चोकर आहे आणि तुम्ही हा खूप सुंदर वाटेल तुम्ही असं त्याच्याबरोबर कानातले सुद्धा. आणि 1000 रुपयाला बोलले ते मला. याची काय प्राइस आहे दादा?
ये 600।
600 रुपये. किती सुंदर ब्रेसलेट आपण बघू शकतो. 600 रुपयाला हे ब्रेसलेट आहे, असं ऍडजस्टेबल आहे आणि तुम्ही हे घालू शकता असं. किती सुंदर वाटतंय. आणि तुम्हाला मस्त ना 1000च्या आतमध्ये मिळणाऱ्या अंगठ्या वगैरे सुद्धा भरपूर काय काय आहे. चला आता आपण पुढे जाऊयात आणि आपल्याला भरपूर अजून अशा मोजडी वगैरे पण खूप छान छान आहेत. जर तुम्हाला पंजाबी असे मोजडी वगैरे हवे असतील ना तर खूप सुंदर. काय प्राइस आहे दादा?
मैडम अलग अलग प्राइस
काय प्राइस आहे?
250 है, 300 है, 450 है।
ओके. खूप सुंदर मार्केट आहे पण तेवढीच गर्दी असते. तुमची गर्दीत फिरायची आणि उन्हात फिरायची तयारी असेल तरच या, कारण खूप गर्दी आणि खूप ऊन आहे सध्या बाहेर. त्याच्यामुळे अजून एक आवडलंय ऍक्च्युली. आपण सॉरी इथून जाऊया. या यांच्याकडे ना फ्लॉवर्स खूप सुंदर आहेत.
3 नहीं है, 4 है।
हे कितीला आहे दादा?
250। ये लो बहन,
250 रुपये.
ये कितने का दिया?
हे बघा 250 रुपये.
गमला
किती गर्दी आहे ना. आणि खूप सुंदर सुंदर तुम्हाला असे घर डेकॉर साठी मिळणाऱ्या फुलं
दो दिया था,
और ये
आहेत. एक मिनिट दाखवता का गुलाब? हा काकूंनी गुलाब घेतला, मला हे पण खूप आवडलंय. हे बघा सुंदर आहे.
1 2 2 3 ही है बहन।
काय हे कितीला घेतलं? हे कितीला घेतलंय तुम्ही?
चलो ठीक है, 300 दीजिए, उनका जगह खाली कर दीजिए।
दिखा सकते थोडा? हे बघा किती सुंदर आहे. त्यांनी घेतलं होतं, मी त्यांच्याकडनं फक्त दाखवायला घेतलंय.
ये कितने का गमला है?
आणि एवढं सुंदर सुंदर आहे ना.
वो 50-50।
गुलाब, असली गुलाब वाटतं एकदम ओरिजिनल. आणि हे पण 200-250 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला असे छान छान फुलं मिळणार आहेत. आता आपण इकडनं जाऊया कारण मागे खूप गर्दी आहे. हेअर एक्सेसरीज हव्या असतील ना, हे बघा तर हेअर एक्सेसरीज सुद्धा आहेत छान छान. काय प्राइस आहे हेअर एक्सेसरीजची?
100
कोणता पण?
250
हे 50 रुपयाला आहे. ओके 50. आणि हे 100 रुपये. छान आहे, लग्नासाठी वगैरे वापरायला खूप छान आहे. आपण पुढे जाऊया. हे बघा ते बॉडी स्पंज आहेत.
हे बघा किती छान छान आहेत आणि लहान मुलांसाठी वगैरे खरंच खूप छान आहे. पण कपडे खूप मिळतात, तर भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीचे कपडे तुम्हाला इकडे बघायला मिळाले मला. आणि वेगवेगळ्या व्हरायटीचा कपडा म्हणजे फॅब्रिक तुम्हाला वेगळं वेगळं मिळतं बघायला. हे कितीला कॉर्ड सेट आहेत? कॉर्ड सेटची काय प्राइस आहे?
650,
कोणते पण 650,
हाँ, साइज छोटा है. ये आपका साइज कौन सा है?
650 सेल है।
उधर पड़ने का.
650ला कोणता पण कॉर्ड सेट. हा एक दाखवता ओपन करून. ओके, हा कॉर्ड सेट 650,
ये देखो, ये लेंगे 700 आएगा, 2 पीस है पेंडेंट टॉप।
700 रुपये. ओके, वाव. इथे तुम्हाला अशा बेडशीट्स वगैरे पण अवेलेबल.
सब लेंगे 1000 वेलवेट दुपट्टे के साथ 1000 रुपीज़।
आपण इथे बघितलं तर बेडशीट्स वगैरे सुद्धा अवेलेबल आहेत. काय बेडशीटची प्राइस आहे? डबल बेड
300, 350, 400, 450.
जसे तुम्हाला कॉटन मध्ये जर बेडशीट्स हवे असतील तर 300, 350, 450च्या रेंजमध्ये मिळतात. पुढे जाऊया. हा कितीला आहे ड्रेस? याची काय प्राइस आहे? हॅलो, याची प्राइस काय आहे?
1200.
1200ला. खूप सुंदर आहे, आपण बघू शकतो. हा बघा 1200ला आहे. आणि तुम्हाला जर असा ड्रेस हवा असेल, खूप छान कपडा पण मटेरियल पण चांगलं आहे. 3 पीसचा ड्रेस आहे, पॅन्ट आणि ओढणी आणि तुम्हाला कुर्ता मिळणार आहे 1200ला. पुढे जाऊयात. तर अजून खूप मोठा मार्केट आहे, पण जेवढा मला तुम्हाला दाखवता आला तेवढा मी दाखवलेला आहे. तर बेड जे कवर असतात तर ते बेडसाठी जे लागणारे कवर असतात तर ते मिळणार. त्याचबरोबर तुम्हाला 2 पिलो कवर सुद्धा मिळणार आहेत. 2 पिलो कवर आहेत आणि कपडा किती छान आहे आपण बघू शकतो. वा. आणि कवर वगैरे मध्ये तुम्हाला टाकून दिलेले आहे. जरा ओपन करता का थोडं? तर बेड गादी आतमध्ये टाकायचं. हा, गादीचं कवर आहे हे. आणि तुम्ही हे बेडवर असं छान ठेवू शकता, त्यामुळे तुमची गादी खराब नाही होणार. आणि बेडशीट त्याच्यावरनं टाकली तर वेलच आहे, पण नसेल तरी पण तुम्ही असं वापरू शकता ॲज अ बेडशीट टाईप म्हणून. हे इलॅस्टिकचं कवर आहे का? कितीला हे? 400 रुपये फक्त. किती स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे. बाहेर काय रेंज असते तुम्हाला माहितीच आहे, किती महाग असते. हे बघा इकडचे वन पीसेस खूप सुंदर आहेत. याची काय प्राइस आहे? 300 रुपये. सो असं तुम्हाला 300-300 रुपयाला वन पीस पण आहे तिथे. कोणता पण 300 रुपयाला आहे वन पीस. कोणसा भी 300 रुपया?
नहीं, ये सब 200.
कोणसा 200 भी है क्या?
हाँ, ये सब
तो 200 रुपयाला सुद्धा आहे. ते बघा, असं तुम्हाला वन पीस प्लेन मध्ये हवे असतील तर 200ला आहेत, डेनिम मध्ये वगैरे. आणि जर तुम्हाला असे काही, आणि हे टॉप आहेत का?
शर्ट है.
शर्ट, टॉप, क्रॉप टॉप सगळं मिळतं. 300 रुपयाला वन पीस. मला आवडला इकडचा वन पीस, छान होता. तर ना तुम्हाला इथे असं आता दाखवलं त्याप्रमाणे इथे तुम्हाला लहान मुलांच्या गोष्टी सुद्धा अवेलेबल आहेत. कितीला आहे?
ये 100 रुपीज़ का है, MRP 160 है, 50 रुपीज़ आधे रेट,
आणि हे 50 रुपये. वाव. आणि हे कलर्स
आधे रेट में मैम, MRP के हाफ रेट.
कॅमल 230 रुपयाला मिळणार. वाव, छान आहे ना इकडचं. आणि sketch pen
Cash pen 40 rupees.
40 रुपयाला. आणि हे गेम आहे का?
जी, गेम्स वगैरह।
कोणते आहेत हे? कितीला आहे हा?
ये हाउसी गेम है, half rate, half rate 50 rupees, sorry 50% discount.
Okay, so game मध्ये पण 50%चा डिस्काउंट मिळणार आहे. इथे आपण बघूयात, इथे बेडशीट्स आहेत का? इलॅस्टिक बेडशीट आहे. वाव, छान आहे हो. सिंगल बेड आहे का? डबल बेड. चांगली आहे, कपडा चांगला आहे मुळात. 300 रुपयाला तुम्हाला अजून काय मिळणार आहे? डबल बेड पिलो कवर के साथ.
पिलो कवर के साथ.
किती छान आहे पण. आणि हे कपडा छान आहे, याचा कलर न जाणार आहे? नाही जाणार तेच. तर आता आपण इथे चिनी मातीची भांडी बघूयात, खूप सुंदर सुंदर आहेत. याची काय प्राइस आहे दादा कपची?
ये 50 का एक,
एक दाखवताय किती रुपये?
50 का एक,
वाव, 50 रुपयाला एक कप आहे. छान आहे बघा ना, किती सुंदर आहे. आणि याची काय किंमत आहे त्या कढईची?
750 रुपये
पूर्ण सेट पण सर्विंग साठी आहे ना फक्त.
तीन कढ़ाई.
हे बघा, 700 रुपयाला तुम्हाला असं छान बाउल टाईप जर तुम्हाला कोणाला गिफ्ट म्हणून देण्यासाठी हवं असेल ना तर ते खूप सुंदर आहे.
ओवन में भी दे सकता माइक्रोवेव
याचबरोबर इकडचे जे मला बाउल्स खूप आवडलेले आहेत, छान छान डिझाईनचे बाउल्स आहेत.
कढ़ाई
हे घ्या. आणि अचार जे ह्याच्यासाठी लोणची जर वगैरे बनवायची असेल तर त्यासाठी लागणारे जे बरण्या असतात त्यासाठी खूप सुंदर आहे. 400 रुपये. सो तुम्हाला हे 400 रुपयाला मिळणार आहे. आणि एक भांडं दाखवा ना ते मला जरा मोठं सर्विंग बाउल, तर ते दाखवा ते ते हे बघा किती सुंदर आहे.
50. हाँ,
कितीला हे? 50?
ये सेट है 1100 का.
1100. कौन सा कितना कितना पीस आएगा?
1 2 3.
1100 रुपयाला 3 सेट आहे तुम्हाला. वाव, घ्या, खूप सुंदर आहे.
भाई वीडियो बना रहा पूरे.
तर खूप सुंदर असं सेट तुम्हाला मिळतो इथे. तर आपल्याला ही ओढण्या बघू शकतो, किती सुंदर सुंदर प्रिंटेड ओढण्या आहेत. मला ही एक आवडलेली ओढणी आहे, वा. आणि किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आहा, या ओढण्या आहेत ना तुम्हाला कोणत्याही ड्रेसवर जातात. हे बघा, ही ओढणी बघा किती सुंदर आहे. कोणत्याही ड्रेसवर, प्लेन ड्रेसवर तुम्ही घेऊ शकता. 350 ना? 350. कमी वगैरे होते अजून काही? 300 पर्यंत फिक्स. आणि हे काय आहे सगळं? आता कपडे बिपडे तर सगळं इथे पण बघितलेलंच आहे, पण इथे तुम्हाला भांडी हवी असतील ना, नॉनस्टिकची जर वगैरे भांडी हवी असतील, कुकर वगैरे हवे असतील चांगल्या क्वालिटीचे, तर ते मिळणार आहे तुम्हाला. ये क्या है, दिखा दो.
है, ये चॉपर है.
वाव, चॉपर आहे आणि इलेक्ट्रिक आहे.
6 महीने का गारंटी.
असं चॉपर आहे, हे बघा, चांगला आहे,
तो मेरे को ये फर्स्ट वाले नंबर पे व्हाट्सएप पे मैसेज करना, उसकी फोटो भेज के आपको पूरा बिल बना के व्हाट्सएप पे पिक आ जाएगी.
धार खूप आहे, डेंजर. इसमें क्या क्या shopping कर सकते हैं? इसमें क्या क्या शॉप?
इसमें वेजिटेबल्स, मीट वगैरह सब शॉप है.
ओके. याचबरोबर टोस्टर वगैरे सुद्धा तुम्हाला मिळतो इथे. आणि ही नॉनस्टिकची भांडी कशी आहेत? 1850. वाव, आणि मस्त मजबूत आहे. ग्रेनाइट कोटेड आहे आणि त्यामुळे हेल्थसाठी चांगलं आहे. कौन सा ये अल्युमिनियम का है क्या?
अंदर एल्यूमिनियम होता है, ऊपर ग्रेनाइट कोटिंग आता है.
आणि कुकर वगैरे जर तुम्हाला हवे असतील किंवा अशी मोठी मोठी भांडी हवी असतील तर पण तुम्हाला मिळणार आहेत.
और भी 2-3 ऑप्शन है यहाँ पे.
याचबरोबर ट्रिपलायची भांडी सुद्धा इकडे आहेत अवेलेबल, भिडाची भांडी सुद्धा आहेत. तर मला सांगा तुमच्याकडे काय काय मिळतं, काय काय आहे?
मेरे पास कुशन कवर है, टेबल रनर है, सोफा सीटर है, वगैरह सब मिलेगा.
हा, हे बघा, वाव, हे काय आहे? हे काय आहे?
वो टेबल मैट है,
टेबल मॅट किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आणि कुशन्स कव्हर आहेत खूप सारे.
ये
टेबल रनर आहे का?
टेबल रनर मिलेगा,
ही एक बॅग दाखवा ना. हे बघा, टेबल रनर सुद्धा खूप छान आहे.
ये सीलिंग बैग रहेगा.
ओके, हे बघा बॅग सुद्धा आहेत. कशापासून बनवलेल्या आहेत या?
सबका प्राइस अलग अलग है सर.
किससे बनाया है ये?
ये पूरा हैंडमेड रहता है मैम.
हँडमेड रहता है. वो बॅग दिखा दो जरा. खूप वेगवेगळ्या गोष्टी मिळतात इथे, तुम्ही कल्पना करू शकत नाही एवढ्या छान छान वेगवेगळ्या गोष्टी मिळतात. सो ते बघा, आपण इथे एक बॅग बघूया. ही कितीला आहे?
वो 450 का रहेगा.
गिफ्ट म्हणून देण्यासाठी पण खूप छान आहे. 450 ला बॅग आहे, मस्त आहे. तर इकडची ज्वेलरी सुद्धा खूप प्रचंड सुंदर आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर इयरिंग्स आणि चोकर आणि बँगल्स वगैरे आहेत. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईनचे. जर तुम्हाला ऑक्सिडाईज हवे असेल, गोल्डन प्लेटेड हवे असेल,
ही सिल्वर ॲप्लिक आहे, brass jewellery, Silver applique.
brass jewellery. Okay, काय प्राइस आहे ह्याची?
ह्याची मॅम 1000 आहे, आम्ही डिस्काउंटमध्ये 900ला देतो.
900 रुपयाला. वाव. आणि हे कितीला आहे? किती सुंदर आहे बघू शकतो. हे काय आहे? चोकर आहे,
हे हा नाही, चोकर नाही, मोती माळा आहे.
माळ आहे.
हा माळ टाईप आहे, ही चोकर टाईप आहे.
वाव, किती सुंदर सुंदर.
हे सगळे एक्झिबिशन पीसेस आहे मॅम.
वाव, खूप सुंदर आहे.
तुम्ही BKC सगळे या बाजूला एक्झिबिशन होतात ना, हा त्याच्यामध्ये इकडून नंबर जातो.
कितीला आहे? त्याच्यामध्ये मिळतात. कितीला हा?
हा मॅम ऑलमोस्ट 1600च आहे, 1400ला येणार.
1400ला. वा
10%चा मी हे डिस्काउंट देतो सगळ्यामध्ये.
वाव, किती सुंदर सुंदर चोकर वगैरे तुम्ही बघू शकतो. वाव, ऑक्सिडाइज ज्वेलरी तर खूपच सुंदर आहे. प्रचंड सुंदर इयरिंग्स तुम्हाला मिळतं आहे बघा.
सगळे ब्रास ज्वेलरी मॅम, ऑक्सिडाईज तुम्हाला भेटणार नाही.
50-50 रुपये मधून सुद्धा आहे तुम्हाला साठी. हे बघा, 50 रुपयासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्राइस मध्ये मिळणार.
लहान आहेत.
आणि ते डायमंड, ब्रास, सिल्वर ज्वेलरी सगळं मिळणार. डायमंड जर तुम्हाला असं बँगल्स वगैरे हवे असतील किंवा असे सिल्वरमध्ये कडा वगैरे हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे सगळं मिल्लत नगर मार्केट खूप प्रचंड मोठं आहे. तरी मी तुम्हाला अर्ध मार्केट दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. गर्दी खूप आहे, ऊन खूप जास्त आहे, धूळ खूप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फिरणं जर जमत असेल तर इकडे नक्की या. स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं नो डाऊट, पण तुम्हाला ह्या गोष्टी फाईट कराव्या लागतात इथे, कारण गर्दी खूप असते जास्त, त्याच्यामुळे थकायला होतं खूप जास्त. तर तुम्ही नक्की या. चीप रेटमध्ये खूप जर तुम्हाला shopping करायची असेल, स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला जर shopping करायची असेल तर या मार्केटमध्ये, मिल्लत नगर या मार्केटमध्ये नक्की या आणि खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.